कांद्याला योग्य भाव मिळत नसल्याने तसेच केंद्र सरकारने लावलेल्या निर्यात शुल्क आणि साठवणुकीतील नुकसान यामुळे शेतकरी नेहमीच संकटात असतात आणि त्यांनी मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आंदोलन केले. कांद्याच्या दरात मोठी घसरण झाल्यामुळे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांच्या मुख्य मागण्या कांद्याला किमान दोनशे रुपये प्रति दहा किलो किंवा अधिक भाव मिळावा, शासनाने तातडीने बाजार हस्तक्षेप योजना मार्केट इंटरव्हेन्शन स्कीम अंतर्गत कांदा खरेदी सुरू करावी, मंचर येथे नाफेड खरेदी केंद्र सुरू करावे. सध्या महाराष्ट्रात कांद्याच्या पडलेल्या दरांमुळे शेतकरी असंतोष वाढलेला आहे.
एकजुटीचं, शेतकरी एकजुटीचं, सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी, कांद्याला बाजारभाव, टोमॅटोला बाजारभाव, सोयाबीनला बाजारभाव, बटाट्याला बाजारभाव. अरे कोण म्हणतात देत नाही?
नेतृत्वाखाली या ठिकाणी काढलेला आहे. खरं पाहिलं तर या सरकारला जाग आणण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व तमाम मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या सरकारनं शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये या ठिकाणी माती घालवायचं काम या ठिकाणी आज या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक मालाला प्रत्येक मालाला बाजारभाव नाही हे या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना विनंती करतोय. आज अजितदादा पवार साहेबांना देखील विनंती करतोय, दादा तुम्ही प्रत्येक भाषणात आम्ही मोठे आहात, आम्ही सगळे निर्णय घेतो, आम्ही कर्जमाफी करू, आम्ही अमकं करू, आम्ही तमकं करू. तुमचा शब्द कोणता पाळला ते सांगा, म्हणजे जनतेला कळेल की आम्ही शब्द पाळणार आहे. प्रत्येक वेळेला तुमच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी येत असतंय. जर आज मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि पंतप्रधान साहेबांना देखील विनंती करतोय की साहेब तुम्ही देखील या ठिकाणी जनतेचं कुणीतरी लागतंय, तुम्ही जनतेच्या मतावर निवडून आलेत आणि तुम्ही देखील त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी जर कैवारी नसाल, शेतकऱ्यांचं जर कैवार घेत नसाल, शेतकऱ्यांचं एवढंच म्हणणं जर मान्य करून घेत नसाल तर काही अर्थ नाही तुमच्या सांगण्याला. या ठिकाणी मी प्रत्येक वेळेला तुम्हाला विनंती करणार आहे की सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी विनंती करतोय की आपण या ठिकाणी या सरकारमध्ये राहण्याच्या देखील लायकीचे नाहीत हेच या ठिकाणी या निमित्ताने सांगतोय. आणि सर्व तमाम मंत्र्यांना, उपमुख्यमंत्री, मंत्री आणि सगळ्यांनाच विनंती करतोय, सगळ्या या शेतकरी आज बुडून चाललाय, पाण्यात बुडतोय, होरपळतोय, त्यांच्याकडे लक्ष द्या. जर हे जर तुम्ही जर केलं नाही तर येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुम्हाला त्याचा जे येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच या ठिकाणी तुम्हाला प्रायश्चित घडल्याशिवाय राहणार नाही, हेच या ठिकाणी थांबतोय. रामकृष्ण हरी, जय बळीराजा.
अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
शेतकरी एकजुटीचा, दुधाला बाजारभाव, कांद्याला बाजारभाव, टोमॅटोला बाजारभाव, सोयाबीनला बाजारभाव, बटाट्याला बाजारभाव, शेतकरी एकजुटीचा.
आपल्या शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आपण आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा आवाज मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत पोहोचण्यासाठी सर्व उत्पादक शेतकरी आज एकत्र आलेलो आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस निवडणुका होत्या त्यावेळेस सरकारने आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं, त्याचाही बट्ट्याबोळ होऊन गेलाय. कांद्याच्या बाजारभावामध्ये जर विचार केला तर आज ठेवलेला कांदा हा फक्त आठ पंधरा दिवसाचा सोबती राहिलेला आहे. कांदा आठ पंधरा दिवसात सडून जाईल. या केंद्र सरकारने झोपेचं सोन घेतलंय, राज्य सरकारने झोपेचं सोन घेतलंय आणि त्यांचाच अनुकरण करून या तालुक्यातले लोकप्रतिनिधी सुद्धा झोपले की काय याचा विचार आपल्याला सर्वांना येत आहे. आज रस्त्यावरती शेतकरी येत असताना दुधाच्या संदर्भामध्ये अनुदान नाही, भाज्यांचे बाजार पडलेत, टोमॅटोची ती अवस्था, कर्जमाफीची ती अवस्था. भले कृषी मंत्री पहिले झोपले होते, परत दुसरे केले, आता दुसऱ्यांची वाट पाहावा लागेल आपल्याला, काय बोलतात काय नाही. परंतु सरकार हे तीन चाकी सरकार असल्यामुळं यांचं एकमत शेतकऱ्याच्या विरोधात आहे. अजितदादा पवार ते बारामतीचे, एकनाथ शिंदे मुंबईतले, देवेंद्र फडणवीस मुंबईला राहतात, परंतु शेतकऱ्याचं खाली काय मागणं आहे हे त्यांना समजत नाही आणि हे आवाज ऐकण्यासाठी आज सर्व शेतकरी आपण एकत्र आलेला आहोत. शेतकऱ्याच्या दृष्टीने अत्यंत दिवस वाईट आलेले आहेत. आज दिवाळीचा सण थोड्या तोंडावरती आलेला आहे. शेतीमालाला बाजार भाव नाही, कांदा का आर्मीमध्ये सडत चाललेला आहे. सरकारचं, केंद्र सरकारचं धोरण, निर्यातीचं धोरण तडजोड करतंय. तुटपुंजे निर्णय घेऊन आज शेतकरी या परिसरामध्ये सर्व शेतकरी आज सोयाबीनची अवस्था अवघड आहे. मित्रांनो, चाळीस बेचाळीस रुपये खरेदीने सोयाबीन आहे, त्याचे हमी भाव मला वाटतं एकोणपन्नास रुपये. मग हे सरकारच्या लक्षात यायला पाहिजे की आपण जे सरकार शेतकऱ्यांना आश्वासन दिलेले, कर्जमाफी असेल, दुधाचं अनुदान असेल, जे काय बाजारभाव ठरवून दिले त्याच्या खाली सरकारने येता कामा नये. परंतु सरकारने निवडणुका करून घेतल्यात आणि आज शेतकरी, सर्वसामान्य शेतकरी आज रस्त्यावरती या मंचर शहरामध्ये अडवणे, रस्ता रोको करण्याची वेळ आलेली.
लोकप्रतिनिधी माझं आव्हान आहे की तुम्ही आजच्या या मोर्चामध्ये कोणाच्या नेतृत्वाखाली याच्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्याचे नेते आहात म्हणून तुम्ही शेतकरी आजच्या आंदोलनात सहभागी झाले पाहिजे होते. तुम्ही जर मतदारसंघात दिसत नाही, मुंबईमध्ये आवाज उठवताना दिसत नाही, तुम्ही आहेत कुठं नेमका? आज हे शेतकरी तुमच्याच मतदार आहेत. मग तुम्ही हा प्रश्न आज शेतकऱ्यांचा सोडवण्यासाठी मुंबईमध्ये सुद्धा आज आपलं तोंड सुद्धा उचकत नाही ना. तुम्हाला आता पूर्वी तुम्हाला अडचण होती मंत्रिपदाची, आज तुम्ही खुले आहात, आज तुम्ही आमच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे होते. ही खंत आज आज सर्वसामान्य शेतकऱ्यांना आहे आणि म्हणून लोकप्रतिनिधी कोणी नसला तरी आजच आपण घोषित करूया आपला लोकप्रतिनिधी देवदत्त निकम समजून इथून पुढच्या काळामध्ये
शेतकरी एकजुटीचा.
या, या चार दिवसामध्ये जर कांद्याच्या संदर्भात आणि शेतीमालाच्या संदर्भात जर आवाज तुम्ही जर ऐकला नसेल तर आठ दिवसामध्ये पूर्ण राज्यामध्ये हे आंदोलन सुरू होतील. त्याचं प्रायश्चित्त येत्या निवडणुकीमध्ये भोगावं लागेल. तुम्हाला वाटलं झाल्यात मोठ्या निवडणुका, पण त्याचा फटका या सरकारला छोट्या निवडणुकीमध्ये भोगावा लागेल. हा शेतकऱ्यांचा तळतळाट आहे आणि म्हणून आवाज उठवण्यासाठी आपण सर्वजण आलात. सर्वांचं टाकळे हाजी गावच्या वतीनं, आमच्या शिरूर तालुक्याच्या वतीनं, दामोना घोडे असतील यांच्या वतीनं पुन्हा एकदा आंदोलनाची तयारी आली तर लाखोच्या संख्येने जवळजवळ पूर्ण तालुक्यामध्ये आपण मोर्चा बंद करू आणि याचा प्रायश्चित्त सर्वसामान्य दिल्लीच्या सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी आवाज उठवावा असं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व शेतकरी शेतकरी हा कुठल्या पक्षाचा नसतो, तो सर्व शेतकरी कुठल्याही पक्षाचा असो, प्रत्येकाच्या घरी कांदा आहे. या सरकार माझ्या जनतेला विनंती आहे, न्याय द्या, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव द्या. कांदा भरपूर आहे आणि कांद्याला बाहेर देशामध्ये मागणी आहे. पाकिस्तान बरोबर क्रिकेटची मॅच खेळायला जमते, त्यांच्याबरोबर सट्टा लावायला जमतो, परंतु पाकिस्तानला कांदा लावून द्यायचा नाही, बांगलादेशला कांदा लावून द्यायचा नाही आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला या ठिकाणी कांद्याला बाजारभाव मिळवून द्यायचा नाही, हे हे शेतकऱ्याचं धोरण आहे. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या इलेक्शनचं काही असेल परंतु शेतकरी हा जगला पाहिजे. या सरकारने कुठलाही निर्णय घेताना चांगला विचार केला पाहिजे, कारण आज खरोखर कांद्याची परिस्थिती फार वाईट आहे. एक कांदा वक्कल एकशे वीस रुपये बाजार होतो, नाहीतर बाकीचे कांदे पाच सहा सात रुपये दोन रुपये किलो पासून या ठिकाणी बाजार आहे. अक्षरशः वाईट परिस्थिती आहे. आर्नीची आर्नी त्या ठिकाणी खराब होत चाललेल्या आहेत आणि इथं जमलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मायबाप सरकारला विनंती आहे, लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या शेतकऱ्याच्या कांद्याला बाजारभाव मिळावा अशी विनंती करतो.
तमाम शेतकरी बांधवांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि मीडियाच्या माध्यमातून देखील सरकारला असेल सर्वांना देखील कळलं पाहिजे की शेतकऱ्याच्या पोटाला ज्यावेळी त्या ठिकाणी चटका बसतो त्यावेळी ऊन असेल, पाऊस असेल, त्याची तमा न बाळगता हा बळीराजा तुम्हाला पोसवण्याकरता त्या ठिकाणी कायम उभा असतो. आणि आज या शेतकऱ्याची हाल अपेष्टा होत असताना सरकार जर बघ्याची भूमिका घेत असेल तर ती कदापि सहन त्या ठिकाणी केलं जाणार नाही. मला या निमित्तानं केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, लोकप्रतिनिधींना सर्वांना त्या ठिकाणी सांगायचंय की सर्व वक्त्यांनी सांगितलं आणि नवीन काही न त्या ठिकाणी सांगताना की कांद्याची झालेली दुरावस्था ही आपणा सर्वांना माहिती आहे. मला या निमित्ताने राज्य सरकार असेल, राज्याचे अर्थमंत्री असतील की अजितदादांनी जाहीर स्टेटमेंट केलं होतं की लोकसभेला ज्यावेळी त्यांचे सरकार या राज्यामध्ये कमी आले आणि देशामध्ये मोदी सरकारला मेजॉरिटी झाली नाही, तर त्याच वेळी अजितदादांनी भाषणामध्ये सांगितलं होतं की कांद्यामुळे महाराष्ट्रामधली सीट आमची त्या ठिकाणी पडली. आज तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, अर्थमंत्री त्या ठिकाणी आहात. आज दादा तुम्हाला आम्हाला या निमित्ताने सांगायचंय की तुमच्या हातामध्ये राज्याची तिजोरी आहे, तर तुम्ही आता आमच्या कांद्याला अनुदान देणार का नाही हा आमचा सवाल अजितदादांना त्या ठिकाणी. आणि या निमित्ताने मी सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की येत्या आठ दिवसामध्ये तिकडची परिस्थिती कंट्रोलमध्ये आल्यानंतर आपण सर्वजण राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पुण्यामध्ये त्या ठिकाणी जाऊ, नाहीतर मुंबईला त्या ठिकाणी जाऊ आणि कांद्याच्या माळ्या त्यांना अर्पण केल्याशिवाय आपण त्या ठिकाणी राहणार नाही. मला जाहीर या ठिकाणी
सरकारचं करायचं काय? निकम साहेबांचा.
आज या तालुक्याचे लोकप्रतिनिधी सांगतायत की मी इकडे विकासाकरता एवढा पैसा आणलाय, तिकडे विकासाकरता पैसा आणलाय. जवळपास आता दोन महिन्यानंतर एक वर्ष होईल हे सत्तेमध्ये आलेत. विकासाकरता जर तुम्ही त्या ठिकाणी राज्यामध्ये एकत्र आला असाल तर मला देखील त्यांना या निमित्ताने विचारायचंय की एवढी आता तीन अधिवेशनं राज्याच्या विधानसभेत झाली, पण इथल्या लोकप्रतिनिधीनं दुधावर काय बोलले, कांद्यावर काय बोलले, सातगाव पठाराच्या बटाट्यावर काय बोलले, हिरड्यावर काय बोलले, लाईटीचे कनेक्शन तोडले याच्यावर काय बोलले? हे बोलले कशावर बोलले? हे बोलले का अतिक्रमण सगळी काढा. म्हणजे आता आपल्या कांद्याच्या वखारी कुठे बांधल्या असतील त्या पाडायच्या, लोकांची गायरामध्ये घरं असतील ती पाडायची. आम्ही त्यांचा धिक्कार त्या ठिकाणी करतो.
सुलतानी संकट आहे.
मला त्यांना या निमित्ताने एवढं सांगायचंय की रोज आकडे का इथं एवढा निधी आला, तिकडे तेवढा निधी आला. मित्रांनो, आता तुम्ही खाली चला, जो जेजुरी बेल्ला जो हायवे मागच्या वेळी चार दिवस त्या पुलावरती त्या ठिकाणी पाणी होतं का नव्हतं? आता जाऊन बघा तिथली वाहतूक त्या ठिकाणी थांबलेली आहे, त्या पुलावरती पाणी आहे लाखनगाव चांदोळच्या दरम्यान त्या ठिकाणी. मला त्यांना एवढंच विचारायचंय एवढा पैसा जर तुमच्याकडे त्या ठिकाणी निधी आणता तर लाखानगावचं पुलाचं काम दोन वर्ष बंद पडलंय, तिथं पैसे का मिळत नाही? आणि हा हायवे आपल्या मतदारसंघातला चार चार दिवस बंद का राहतो? अरे कुठंतरी दोन तीन चार लाख रुपये द्यायचे. पण सर्व शेतकरी बांधवांना मला या निमित्ताने सांगायचे, व्यापारी वर्गाला देखील सांगायचंय की ज्यावेळी शेतकऱ्याच्या मालाला भाव असेल त्यावेळी सगळ्यांना पैसे मिळतात. कांद्याला जर तेजी असेल तर तुम्हाला आडत जादा मिळते, तरकारीला भाव असेल तुम्हाला आडत जादा मिळते. आणि शेतकऱ्याच्या खिशात ज्यावेळी पैसा येतो त्यावेळी सगळं चलन मार्केटमध्ये फिरतं आणि व्यापाऱ्यांना देखील दोन पैसे त्या ठिकाणी मिळत असतात. आज ही शेतकऱ्याची जी दुरावस्था आहे, शेतकऱ्याकडे ज्यावेळी पैसे येतो, गावामध्ये एखादं मंदिराचं काम चालू असतं, कोट्यवधी रुपयाचं मंदिर त्या ठिकाणी गाव बांधतं, कधी बांधतं वर्गणी ठरली जाते. परंतु आज जर शेतकऱ्याकडे पैसे नसेल तर कोट रुपयाचं बांधणारं मंदिर त्याचं काम देखील त्या ठिकाणी थांबतं, शाळेचं काम त्या ठिकाणी थांबतं, गाव एक कोटीचं काम करतं आणि तुम्ही दोन लाख पाच लाख रुपये पुढे मंडपाला देणार नाही, आम्ही दिला का नाही निधी. आणि शेतकऱ्याच्या कांद्याचे जर पैसे झाले तर तो देवाकडे मागणं मांडत असतो, माझं कांद्याचे पैसे झालं तर तुला पंचवीस हजाराची पावती त्या ठिकाणी पाडेल, टोमॅटोचे पैसे होते एक लाख रुपये त्या ठिकाणी मी गावाला त्या ठिकाणी देतो. आणि आज आमच्या शेतकऱ्याच्या पदरात काही नसल्यामुळं ही दुरावस्था आमच्या सामान्य शेतकऱ्याची त्या ठिकाणी झाली. म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचंय त्या पावसामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेला की परिस्थिती त्या ठिकाणी पावसाची कमी झाल्यानंतर जोपर्यंत आमच्या भावा मालाला भाव त्या ठिकाणी मिळत नाही. आणि सरकार दरबारी तुम्हाला मी सांगतो की मागितल्याशिवाय हटल्याशिवाय आणि काही ठिकाणी आपल्याला मंत्र्यांच्या गाड्या अडवाव्या लागतील, आमदारांच्या गाड्या अडवाव्या लागतील, खासदारांच्या गाड्या त्या ठिकाणी अडवाव्या लागतील आणि त्यांना कांद्याचा आणि टोमॅटोचा मार दिल्याशिवाय आपला हा प्रश्न सुटणार नाही. यासाठी आपल्याला त्या ठिकाणी लढायचंय. आणि म्हणून सत्तेत असून नुसतं चालत नाही, तो विरोधक ज्यावेळी प्रबळ असतो आणि तो लोकांच्या प्रश्नावरती त्या ठिकाणी बोलत असतो आणि यांना आपण धाब्यावर बसवल्याशिवाय त्या ठिकाणी राहायचं नाही, एवढं त्या निमित्ताने सांगतो. पाऊस येत असला तरी तुम्ही भिजत या ठिकाणी थांबलात त्याबद्दल तुमचं मनापासून मी धन्यवाद देतो. आणि मला सर्वांना विनंती करायची की आता आपण या ठिकाणावरून निघून रस्त्यावरती त्या ठिकाणी कांद्याचे आपल्याकडे आहेत तर सगळ्यांनी कांदे आपल्या हातामध्ये घ्यायचे आणि पाच मिनिट इथं रस्त्यावरती त्या ठिकाणी थांबून या सरकारचा निषेध करू. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.